श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, आज आपण शास्त्रामध्ये मृत्यू येण्याअगोदर आपल्याला कोणते संकेत मिळतात हे आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी माझ्या Geeta's Vishwa या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मृत्यूबद्दल आपण विचार करताना किंवा बोलताना देखील आपल्याला भीती वाटते, पण मृत्यूला एक ना एक दिवस प्रत्येकाला सामोरे जावे लागणार आहे. मृत्यू हे जीवनाचे अटळ सत्य आहे. जीवन आहे तर मृत्यूही निश्चित आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की मृत्यू अगोदर मनुष्याला काही संकेत मिळतात? हिंदू धर्मात प्राचीन अध्यायानुसार मरण्याअगोदर काही संकेत सांगितले आहेत. हिंदू विद्वानांनी ब्रह्मांड आणि कल्की पुराणात मृत्यू येण्याअगोदर मिळणाऱ्या संकेताबद्दल सांगितले आहे. तसेच देवी पार्वतीने देखील शंकरांना विचारले होते की आपल्याला मृत्यू येण्याअगोदर त्याची माहिती कशी होऊ शकेल किंवा काही आपल्याला संकेत मिळू शकतील का? तेव्हा श्री शंकरांनी देखील हे संकेत पुराणात लिहून ठेवले आहेत. चला तर मग कोणते आहेत ते जाणून घेऊया. शारीरिक संकेत. जर त्वचेचा रंग पिवळा, लाल किंवा पांढरा पडला असेल तर याचा अर्थ आहे की त्या व्यक्तीचा मृत्यू 6 महिन्यात होणार आहे. एखाद्या व्यक्तीमधून मेलेल्या माणसासारखी दुर्गंध येऊ लागत असेल तर समजा त्या माणसाचा मृत्यू पुढील 15 दिवसामध्ये शक्य आहे असे शास्त्रात नमूद केले आहे. एखाद्या व्यक्तीचा डावा हात 7 दिवसापर्यंत हालत राहत असेल तर त्याचा मृत्यू पुढील 1 महिन्यात होण्याची शक्यता आहे. मूत्र करताना सारखी सारखी उचकी येणे आणि अन्नात कुठल्याही प्रकारचा स्वाद किंवा गंध न येणे देखील लवकर मृत्यूचे संकेत आहे असे शास्त्रात सांगितले आहे. जर माणसाचे शरीर दगडासारखे कठोर झाले तर त्याची मृत्यू लवकरच होईल अशी शक्यता दर्शवली आहे. जेव्हा बाहेरून जोराने येत असलेले आवाज येणे बंद झाले, त्या व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा आवाज येत नसेल तर त्या व्यक्तीचा मृत्यू अगदी जवळ आहे असे नमूद केले आहे. जर कोणी आपल्या आतील कानाचा आवाज ऐकू शकत नसेल तर त्याचा मृत्यू 1 वर्षात होण्याची शक्यता आहे असे म्हटले आहे. जर व्यक्तीची जीभ भारी झाली किंवा दातावर चिकणे पदार्थांची परत चढली तर तुमचा मृत्यू पुढील 6 महिन्यात होण्याची शक्यता आहे असे शास्त्रात नमूद केले आहे.
डाव्या डोळ्यातून विनाकारण अश्रू निघत असतील किंवा कपाळावर घाम येण्याचे संकेत असतील तर तुमचा मृत्यू लवकरच होणार आहे हे समजून घ्यावे. आपल्याला स्वप्नात देखील काही संकेत मिळतात. स्वप्नात स्वतःला सोनं किंवा चांदीची उलटी करताना बघायचे म्हणजे तुमचा मृत्यू पुढील 10 दिवसांमध्ये होऊ शकतो असे शास्त्रात म्हटले आहे. जर स्वप्नात आपले पाय घाण दिसत असतील तर तुमचा मृत्यू 10 महिन्यात होऊ शकतो असे नमूद केले आहे. स्वप्नात बहिरा काळ्या रंगाचे वस्त्र घातलेला किंवा कोळशात स्वतःला मानेपर्यंत दफन बघितले तर तुमचा मृत्यू निकट आहे, अगदी जवळ आहे असे समजावे. उंचीवरून स्वतःला पडताना दिसणे, नग्न अवस्थेत किंवा रेगिस्तानमध्ये प्रवास करण्याचा असे स्वप्न पडले याचा अर्थ आहे तुमचा मृत्यू 3 महिन्यात होऊ शकतो असे नमूद केले आहे. आपल्या जवळपास मृत व्यक्तींना बघण्याचे संकेत आहे की वर्षभरात तुमचा मृत्यूचा योग आहे. चला तर मग आज आपण मृत्यू येण्याअगोदर आपल्याला कोणते संकेत मिळू शकतात हे आपण शास्त्रात पाहिले आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.